ग्राम विकास यंत्रणा आणि पंचायत राज विभागाच्या सर्वांसाठी घरे या धोरणांतर्गत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2 अंतर्गत केंद्रीय गृहमंत्री अमित शाह आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते राज्यातील 20 लाख लाभार्थींना मंजुरी पत्र वितरण करण्यात आलं. 10 लाख लाभार्थ्यांना एका क्लिकमध्ये पहिला हप्ता पुणे इथे वितरित करण्यात आला. त्या अनुषंगाने राज्याचे वनमंत्री आणि पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री Ganesh Naik यांच्या प्रमुख उपस्थितीत सर्वांसाठी घरे या धोरणांतर्गत पालघर जिल्ह्यातील पात्र लाभार्थ्यांना मंजुरी पत्र आणि प्रथम हप्त्याचा वितरण कार्यक्रम संपन्न झाला. पालघर जिल्ह्यात 2024 ते 25 या वर्षात प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2च्या अंतर्गत एकूण 59,535 मंजुरी पत्र आणि 24,890 प्रथम हप्त्याचं वितरण करण्यात आलंय. याच अंतर्गत पालघर जिल्हा परिषद इथे आयोजित कार्यक्रमात जिल्हा स्तरावरती प्रातिनिधिक स्वरूपामध्ये लाभार्थ्यांना मंजुरी पत्र, त्याचबरोबर सर्व पात्र लाभार्थ्यांना प्रथम हप्ता पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री Ganesh Naik यांच्या हस्ते वितरित करण्यात आला. या कार्यक्रमास खासदार डॉक्टर हेमंत सावरा, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी भानुदास पालवे, जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, उपायुक्त कोकण विभाग प्रदीप घोरपडे, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेच्या प्रकल्प संचालक रुपाली सातपुते, जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख नरेंद्र पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी पालकमंत्री Ganesh Naik यांनी असा विश्वास व्यक्त केलाय की पालघर जिल्ह्यात प्रधानमंत्री आवास योजना यशस्वीपणे राबवण्यात येत असून या योजनेपासून पालघर जिल्ह्यातील एकही घटक घरापासून वंचित राहणार नाही. यावेळी Ganesh Naik यांनी या गोष्टीवर देखील जोर दिलाय की पालघर जिल्ह्यानं विकासाच्या दिशेनं वाटचाल सुरू केली आहे, त्यामुळे ग्रामीण भागातील प्रत्येक आदिवासी बांधवाचा विकास हा झाला पाहिजे, कारण पालघर जिल्हा हा आदिवासी बहुल जिल्हा आहे. जोपर्यंत आदिवासी समाजाला शिक्षण मिळत नाही तोपर्यंत त्यांचा विकास होणार नाही. त्यासाठी बांधवांनी प्रथम शिक्षण घेतलं पाहिजे, असंही त्यांनी यावेळी म्हटलंय.
प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2 या अंतर्गत Maharashtra मध्ये सगळ्यात जास्त घरांचं वाटप आज पालघर जिल्ह्यातील गरजू लोकांना झालेलं आहे आणि त्याबद्दल माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि मंत्रिमंडळाच्या सर्व सदस्यांना मी धन्यवाद देतो की ज्यांच्यामुळे आमच्या पालघर जिल्ह्याला जास्तीत जास्त संधी प्राप्त झालेली आहे.
Bureau report, Navi Mumbai network.